कारण का आपल्याला चर्चा करायची नंतर खूप चर्चा आहे आणि जे आपण आश्व काळे साहेब, आपण आपण जे आश्वासन दिलंय गिरणीचं, गणेश गिरणीचं आश्वासन ज्या टर्मला आपली निवड होऊन समजा आपण एक अजून एक वर्ष उत्तर दिलं, ज्या टर्मला बावीसचा आराखडा बनतो, बावीसचा आराखडा ही तेवीस मध्ये लागू असतो.
चर्चा पुन्हा प्रश्नाचं उत्तर देताना चर्चा करा ना तुम्ही. दुसरा प्रश्न विचारल्याच्या नंतर तुम्ही उत्तर द्या त्या प्रश्नाचं.
आपण आल्यानंतर तेवीसच्या आराखड्यामध्ये आपण मोफत गिरणीचं आयोजन केलेलं आहे, पुन्हा घंटागाडीचं आयोजन केलेलं आहे, सौर ऊर्जा प्लॅन्टचं आयोजन केलेलं आहे, जेणेकरून लाईट नसताना सुद्धा मोटर आपली चालावी ही नियोजन केलेलं आहे. आता ही जे बावीसचा आराखड्यामधलं काम ही तेवीस मध्ये झालेलं आहे काही, मग आपण हातामध्ये समजा जे टाकलेलं बजेट होतं एक पंधरा वित्त आयोगाचं असेल, त्यामध्ये आपण तेवीस मधला आराखडा आता ह्या चोवीस मध्ये आपलं लागू होईल. जवळपास आपलं ह्या दोन ते तीन महिन्यामध्ये आपलं मोफत गिरणीचं आयोजन होईल. मोफत गिरणी ही कशी आहे की आपल्या जनतेला कुठंतरी चांगली एक वळण लागावं की आणि जे आपण समजा कुणाच्या तरी पावलावर पाऊल टाकावून गावचा विकास घडावा, ही एक त्याच्या मागे स्वप्न आहे आणि ते आपलं दोन ते तीन महिन्यामध्ये आपलं चालू होईल ते प्रोसिजर.
एक एक मिनिट मी तुम्हाला थांबवतो, कारण आपल्या गावातील फक्त सर्व सर्व नागरिकांना एवढंच माहित आहे की ग्रामपंचायतमध्ये आल्याच्या नंतर ग्राम म्हणजे ह्यांचं पॅनल आल्याच्या नंतर की अं, पिठाची गिरणी चालू करण्यात येईल, हे फक्त तुम्हाला माहिती आहे. पण मला तर इथपर्यंत ह्यांनी सांगितलं होतं की सात एच पीची मी मोटर आणली आहे, घरी आहे, पण आणखीन ते चालू झालं नाही. मला तर अशी आशा आहे की म्हणजे अशी आशा ना होऊ नये की आज ती मोटरचे बेरिंगा वगैरे कुजून जाव्या किंवा गंजाव्या, असं काय होऊ नये, या चार वर्षामध्ये होईल एवढीच एक.